धरल ना?
पुस्तकात शब्द शोधणारे, मनात अर्थ रुजवणारे. पुस्तकात शब्द शोधणारे, मनात अर्थ रुजवणारे, मनगटात बळ देणारे, खरंच शिक्षक असतात तेजाचे वारे, खरंच शिक्षक असतात तेजाचे वारे. सर्वांना नमस्कार. मी ईशा संपत देवडकर, इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी. सर्वप्रथम मी माझ्या सर्व गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आजचा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. ते भारताचे दुसरे राष्ट्रपती, एक तत्वज्ञ आणि श्रेष्ठ शिक्षक होते. गुणांखाती विना निश्चयती, गुण असले तरी प्रसिद्धी शिक्षकांशिवाय होत नाही. गुण असले तरी प्रसिद्धी शिक्षकांशिवाय होत नाही. हे शिक्षकच असतात जे आपल्या गुणांना दिशा देतात, घडवतात आणि जगासमोर सादर करतात, घडवतात आणि जगासमोर सादर करतात. शिक्षक म्हणजे अंधारात दिवा, अज्ञानात ज्ञानाचा दीप आणि जीवनात योग्य मार्ग दाखवणारे तेजस्वी प्रकाश. शिक्षक आपल्याला केवळ अभ्यास शिकवत नाहीत, तर मूल्य, शिस्त आणि संस्कारही शिकवतात. ते आपले दुसरे पालक असतात. A great teacher can inspire hope, ignite the imagination and instill a love of learning. म्हणजेच एक उत्कृष्ट शिक्षक आशा निर्माण करू शकतो, कल्पनाशक्तीला प्रेरणा देऊ शकतो आणि शिकण्याची आवड निर्माण करू शकतो. शिक्षक हे केवळ वर्गात शिकवत नाहीत, तर आपल्याला विचार करण्याची, जगण्याची आणि समाजात माणूस म्हणून उभं राहण्याची प्रेरणा देतात. गणिताची कोडी, शब्दांची जोडी शिकवतात ते शिक्षक. विज्ञानातलं तथ्य आणि भौतिकातलं सत्य शिकवतात ते शिक्षक. गोष्टीमधून इतिहास आणि सहलीमधून प्रवास शिकवतात ते शिक्षक. कवितेमधून भाषा आणि भूगोलातून नकाशा शिकवतात ते शिक्षक. कोण बरा भुला आणि जगण्याची कला शिकवतात ते शिक्षक. उदात्त विचार आणि अमूल्य संस्कार शिकवतात ते शिक्षक. शेवटी जाता जाता इतकेच म्हणेन की ज्ञानाचा अखंड वाहणारा झरा म्हणजे शिक्षक. निष्ठा आणि कर्तव्य म्हणजे शिक्षक. श्रद्धा, भक्ती आणि शक्ती म्हणजे शिक्षक. अशा या जगातील माझ्या सर्व गुरूंच्या, अशा या जगातील सर्व शिक्षकांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.